सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी सोमवारी मिरजमधील अतिक्रमणबाबत आढावा घेऊन अचानकपणे कारवाई सुरू केली. मिरजेतील कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते बसवेश्वर महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या अनेक नाश्ता सेंटरबाबत नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. रस्ता रहदारीच्या दृष्टीने अतिशय अपुरा झाला होता. वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण काढण्यात येत नव्हतं. आयुक्त सत्यम गांधी यांनी ही बाब गंभीरपणे घेऊन सोमवारी महापालिका आयुक्तांनी स्वतः हजर राहत बुलडोझर चालवला आहे. यामध्ये एक अतिरिक्त आयुक्त, दोन उपायुक्त, एक सहाय्यक आयुक्त आणि अतिक्रमण विभागाची सर्व टीम रस्त्यावर उतरून ही मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत 5 गाड्यांवर 18 शेड जमीनदोस्त करण्यात आले, तर 15 नाश्त्यांच्या गाड्या हलवण्यात आल्या. तर संपूर्ण परिसर अतिक्रमणमुक्त करण्यात आला. विनापरवाना तसेच अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्यांवर यापुढेही कारवाई होणार. नागरिकांच्यासाठी रस्ता, फुटपाथ रिकामे करण्यासाठी अतिक्रमण कारवाईत सातत्य ठेवणार असून मिरज शहरात विविध ठिकाणी ही अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवणार असल्याचं आयुक्त सत्यम गांधी यांनी यावेळी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त विजया यादव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासह संपूर्ण अतिक्रमण निर्मूलन टीम यावेळी उपस्थित होती. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
आज अतिक्रमण हटाव मोहीम अंतर्गत मिरज शहरात आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि मी असं आवाहन करतो की ज्यांच्याही धंदा करायचे आहे लिगली करा आणि कुठल्याही प्रकारचे अतिक्रमण न करता करा. व्यवसाय परवानगा म्हणजे मार्केट लायसन्स घेतल्यानंतरच करा आणि कुठल्याही प्रकारने रोडवर आणि फुटपाथवर धंदा करायला नको, कारण महानगरपालिकाची जबाबदारी आहे की जे काही रस्ता आहे ते नागरिकांसाठी, आम लोकांसाठी मोकळा करायचा आहे. कुठल्याही प्रकारच्या हे सगळे धंदाच्या आड घेऊन कुठल्याही प्रकारचा इलिगल धंदा आम्ही चालू देणार नाही. आणि पुढच्या आठवड्यात आणि आता यापुढे असाच कारवाई जारी राहणार आहे. धन्यवाद.